नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना द्यावयाचे शिक्षांचे प्रकार व होणारी कार्यवाही जाणून घ्या. सविस्तर वृत्त जाणण्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या कामाचा व्हिडिओ असणार आहे. तर जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत शेअर करा. आवडला तर फक्त लाईक करा आणि मित्र हो, पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याच्या शासन सेवेतील महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 अंतर्गत नियम क्रमांक 5 मध्ये शिक्षांचे प्रकार व होणारी कार्यवाही याबाबत सविस्तर माहिती विशद करण्यात आलेली आहे. सदरचे शिक्षांचे प्रकार पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शिक्षांचे प्रमुख प्रकार. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी केलेल्या गैरकृत्याबाबत शिस्त व अपील नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या द्यावयाचे शिक्षाचे प्रमुख दोन प्रकार आहेत, ज्यामध्ये अ किरकोळ शिक्षा व ब जबर शिक्षा असे दोन मुख्य शिक्षांचे प्रकार आहेत. किरकोळ शिक्षांचे 6 उपप्रकार आहेत. यामध्ये ठपका ठेवणे, पदोन्नती रोखणे, नुकसानीची रक्कम वसूल करणे, वेतनवाढी रोखणे, समयश्रेणीतील खालच्या टप्प्यावर आणणे, पदावनी देणे असे किरकोळ शिक्षाचे प्रमुख 6 उपप्रकार आहेत. किरकोळ शिक्षामध्ये ई व ई उपप्रकाराच्या शिक्षा देण्याकरिता सदर प्रकरणाची चौकशी होणे आवश्यक असते. तर ड उपप्रकाराची शिक्षा द्यावयाची असल्यास भविष्यामध्ये देण्यात येणाऱ्या वेतनवाढीवर परिणाम होईल की नाही असे स्पष्ट आदेश नमूद करणे आवश्यक आहे. तर वेतनवाढी सलग 3 वर्षाकरिता रोखून ठेवण्यात आली असतील तर रीतसर चौकशी होणे आवश्यक असते, तरच 3 वर्षापेक्षा अधिक काळासाठी वेतनवाढी रोखता येतात. जबर शिक्षा किंवा कठोर शिक्षा. कठोर शिक्षाचे प्रमुख 3 उपप्रकार आहेत, ज्यामध्ये सक्तीची सेवानिवृत्ती, 2 सेवेतून काढून टाकणे व 3 सेवेतून बडतर्फ करणे असे कठोर शिक्षांचे 3 उपप्रकार आहेत. कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध कठोर शिक्षा करावयाची असल्यास सदर कर्मचाऱ्याची विभागीय चौकशी होणे आवश्यक आहे. विभागीय चौकशीनंतरच कर्मचाऱ्यांना जबरी शिक्षा देता येते. अर्थातच मित्र हो, बऱ्याच कर्मचाऱ्यांना अशा गोष्टीला सामोरे जावे लागू शकत असेल. तर जबर शिक्षा आणि किरकोळ शिक्षा हे शिक्षाचे दोन प्रमुख प्रकार तुम्हाला समजलेच असतील. तर आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या न्यायाची लढाई तुम्ही लढा, जेणेकरून आपल्याला कोणती शिक्षा योग्य आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. मित्र हो, व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर प्लीज कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.